कारण तुम्ही ज्या पद्धतीने बातम्या घेता त्याच्या उलट्या बातम्या छापतात, उलट्या बातम्या पब्लिश करतात आणि त्यातून तुमचा TRP वाढवतात.
तुम्ही जे बोलताल ते
तुम्हाला रियालिटी कळत नाही, सत्य कळत नाही आणि तुम्ही खोटं या ठिकाणी लोकांसमोर आणतात. त्यामुळे मला प्रेसला कुठलंही स्टेटमेंट करण्याची आवश्यकता वाटत नाही.
काय रियालिटी आहे नेमकी ते तर सांगा सर.
ते तुम्ही काल पेपरमध्ये तुम्ही तुमच्या न्यूजला बघा, मी गैरप्रकार बोललो, भ्रष्टाचार बोललो का?
काय रियालिटी, नेमकी काय रियालिटी,
तुम्ही लगेच भ्रष्टाचार झाला, लगेच विरोधकांनी येऊन त्याच्या बाईट घ्यायला सुरुवात केली. मी बोललो काय, तुम्ही बोलतात काय, दाखवतात काय?
नेमकं काय सर सांगा ना, खरं सत्य सत्य काय ते सांगा.
सत्य बोललो ते तुम्हाला पटत नाही का? त्यामध्ये अपग्रेड करण्याच्या संदर्भामध्ये शासन प्रयत्न करते एवढं सगळं सांगितल्यानंतरही तुम्ही तेवढाच एक मुद्दा घेऊन बसले, त्याच मुद्द्याला तुम्ही फ्लॅश करताय. याचा अर्थ तुम्हाला TRP वाढवायचा आहे, तुम्हाला सत्य लोकांपर्यंत पोहोचवायचं नाही. त्यामुळे आता मला तुमच्याशी बोलायचं नाही.
सत्य नेमकं काय आहे ते तर कळू द्या ना सर.
आता काय
योजना चालू असणार का बंद असणार कोकाटे साहेब?
योजना सगळ्या चालू असणार आहे, बंद नाही काय. चलो, मिसलीड करतात आणि TRP वाढवत आहेत.
नाही नाही, आम्ही
त्याच्यामुळे माझी बोलण्याची इच्छा नाही मिळेल.
नाही नाही सर, असं आहे की ठीक आहे, आता तरी स्पष्टीकरण दिलं तुम्ही.
मला एक तुम्ही सरळ सरळ तुम्ही मला सांगा, मी म्हटलं की 2-4% गैरप्रकार होतात. गैरप्रकार याचा अर्थ भ्रष्टाचार आहे का? मग तुमच्या मीडियाने चॅनलवरती फक्त भ्रष्टाचार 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 चालू केलं, त्यानंतर विरोधी पक्षाचे लगेच ओपिनियन घ्यायला सुरुवात केली आणि अन्यसेल तुम्ही पक्षाची, सरकारची आणि कृषी मंत्र्याची बदनामी करतात. प्रश्न असा आहे की त्या संदर्भामध्ये 2-4% जो गैरप्रकार झालेला आहे त्यांची आम्ही पहिले थांबवले, त्यांचे पैसे त्यांच्या नावावर गेलेले नाही आहेत. त्यामुळे त्याच्यातून आणखी अपडेशन करण्यासाठी हा गैरप्रकार कसा होणार नाही यासाठी आम्ही farmer unique ID card आणतोय, त्याला आधार कार्डशी कनेक्ट करतोय आणि त्या एवढंच नव्हे तर त्याला सॅटेलाईटशी कनेक्ट करायचा आमचा विचार आहे. त्यामुळे याच्यामध्ये अपडेशन करण्याचा आमचा विचार आहे. लवकरात लवकर याच्यातून अशा प्रकारचा सुद्धा गैरप्रकार होणार नाही अशासाठी मी तुम्हाला बाईट दिली. बरं, याच्यामध्ये असं म्हटलंय का मी की कोणाचा भ्रष्टाचार उघड झाला आणि त्याला पाठीशी घातलंय कृषी मंत्र्यांनी किंवा सरकार त्याच्या पाठीशी उभं आहे असं म्हटलंय का? असं म्हटलंच नाही. तर मग तुम्ही ते काय लावून धरलंय भ्रष्टाचार? काल 2 दिवसापासून चाललंय. मी म्हटलोच नाही भ्रष्टाचार. तर तुम्ही जे मी म्हटलो नाही तेच तुम्ही मीडियाला चालू करतात.
गैरप्रकार असा शब्द वापरला,
माझं भाषण बघा तुम्ही, माझी बाईट बघा, मी फक्त गैरप्रकार हा शब्द वापरलेला आहे.
भ्रष्टाचार नाही.
गैरप्रकार याचा अर्थ भ्रष्टाचार नाही. गैरप्रकारामध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी CSC केंद्राने काही 1 रुपयात विमा असतो, CSC केंद्रावाल्यांनी 40 रुपये अनुदान लाटण्यासाठी त्यांनी काही खोटे सातबारा उतारे, काही शासकीय जमिनी, काही मशिदीची जमिनी याच्यावरती त्यांनी चढवले आहेत आणि ते उघडकीस आल्यानंतर आम्ही ते थांबवलेले आहेत. त्यामुळे त्याच्यातून 200-250 कोटी रुपये सरकारचे वाचले आहेत आणि यापेक्षा अधिक जर काही असेल तुम्ही माझ्या निदर्शनास आणून द्या, आम्ही तात्काळ चौकशी करून त्यावर सुद्धा कारवाई करू. आम्हाला कोणत्याही भ्रष्टाचाराला पाठीशी घालायचं नाही, हा आमचा स्पष्ट मुद्दा आहे. पण तुम्ही चुकीच्या दृष्टीनं TRP वाढवण्यासाठी चुकीच्या दृष्टीनं स्टेटमेंट देता माझं, त्यामुळे तुम्हाला बाईट देण्याची इच्छाच नाही राहिली माझी.
ते 1 रुपयाची का बरं उठली असावी असं ते पीक विमा बंद होत आहे असं
कुठं अफवा आहे? तुम्हाला कोणी सांगितलं 1 रुपया आम्ही बंद करतोय म्हणून? पीक विम्यामध्ये सुद्धा ज्या अर्थी अशा प्रकारचे गैरप्रकार जर कोणी करत असेल तर त्याच्यामध्ये अपडेशन करण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामध्ये एखादा कायदा आपण निर्माण केला, कायद्यामध्ये दोष असला तर त्याच्यामध्ये आपण मॉडिफिकेशन करतो ना. त्या पीक विम्यामध्ये आम्हाला मॉडिफाय करायचं आहे, त्यासाठी आम्ही कमिटी बसली आहे की पीक विम्यामध्ये हा गैरप्रकार होणार नाही यासाठी काय काय करता येईल, त्यासाठी मग प्रस्ताव मागवले, चर्चा होणार आहेत आणि त्यानंतर नवीन विमा पॉलिसी आम्ही या ठिकाणी लॉन्च करतोय, त्याच्यामध्ये अशा प्रकार होणार नाही याची काळजी घेऊ आम्ही.
मीडियापेक्षा विरोधकांपासून चर्चा सुरू आहे योजना बंद होण्यासंदर्भात नेमकंच काय यामधलं तथ्य आहे आणि खरंच भ्रष्टाचार झालाय का, कुणावर कारवाया झाल्या का?
तिथे
नाही, असं नाही आहे. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना बंद करावी असा कुठलाही शासनाचा निर्णय अद्याप झालेला नाही. परंतु या पीक विमा योजनेमध्ये काही प्रकारे गैरप्रकार झालेला निदर्शनास आलेला आहे. जवळपास 96 CSC केंद्रावरती कारवाई करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना कळवलेलं आहे. त्यांनी बोगस काही सातबारा उतारे काही लोकांचे बाहेरच्या CSC केंद्राने ऑनलाईन असल्यामुळे राज्याबाहेरच्या लोकांनी सुद्धा त्या ठिकाणी अर्ज दाखल केले आहेत शेतकऱ्यांनी. बऱ्याच ठिकाणी आपल्या राज्यामध्ये 5-6 जिल्ह्यामध्ये त्या लोकांनी मशिदीच्या जागा आहेत किंवा मंदिराच्या जागा आहेत किंवा NA plot आहेत किंवा शासकीय जमिनी आहेत अशावरती सुद्धा विमे उतरवण्याचं लक्षात आलेलं आहे. त्यामुळे 96 CSCवर कारवाई केलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना पण फौजदार केस दाखल करायला लावलेली आहे. जवळपास 4-4.25 लाख अर्ज या ठिकाणी आपण रदबादल केलेले आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं बोगस काम या ठिकाणी झालेलं नाही. पैसे शासनाचे वाचलेले आहेत, यांच्या खात्यावर कुठल्याही प्रकारचे पैसे आम्ही अद्याप या ठिकाणी वर्ग केलेले नाही. आणि त्यामुळे या पीक विमा योजनेमध्ये आणखी काही बदल करायचे असतील तर त्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहे की फीडबॅक घ्या आणि आपल्याला या योजनेत काही आमूलाग्र बदल करायचे असतील तर ते बदलसुद्धा करण्याचा निर्णय या ठिकाणी कृषी विभागाने घेतलेला आहे. शिवाय ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून जे काही अपग्रेडेशन या ठिकाणी होणार आहे, म्हणजे आम्ही युनिक ID card फार्मरला देणार आहोत, त्यानंतर आधार कार्डशी लिंकअप करणार आहोत, त्यानंतर महसूल विभागाशी लिंकअप करणार आहोत आणि सॅटेलाईटबरोबर टाईप करून जास्तीत जास्त पारदर्शकता या पीक विम्याच्या बाबतीमध्ये कशी येईल हा सुद्धा शासन गांभीर्याने विचार करत आहे. कदाचित मार्चपर्यंत ॲग्रीस्टॅकच्या योजनेच्या अंतर्गत सर्व शेतकरी या ठिकाणी अपडेट डाटा या ठिकाणी उपलब्ध झाल्यामुळे सर्व शेतकऱ्यांचे पीक विमे डायरेक्ट या ठिकाणी आम्हाला उतरवणं सोपं होईल.
सर, पण मध्यंतरी सुरेश धस यांनी आरोप जे केलेले होते त्यावेळेला त्यांनी असं म्हटलं होतं की बीडमध्ये अनेक शेतकऱ्यांनी अशा पद्धतीनं बोगस
सर, पीक विमा.
नाही, बीडमध्येच नाही आहे, ते बऱ्याच ठिकाणी आहेत, बऱ्याच जिल्ह्यामध्ये आहेत, पण ते काय मंत्र्यांनी केले किंवा कोणी अधिकाऱ्यांनी केले असं नाही आहे.
जे विमे.
CSC केंद्रातल्या लोकांना 1 रुपया शासन विमा भरतं आणि प्रत्येक अर्जाच्या पाठीमागं त्या CSC केंद्रावाल्याला 40 रुपये मानधन मिळतं.
त्यामुळे त्याच्या स्वतःच्या मानधनवाढीसाठी त्यांनी हे उद्योग केलेले आहेत. त्यामुळे ते लक्षात आल्यानंतर आम्ही ते विमे रद्द केलेले आहेत. 4 लाख अर्ज रद्द केले.
परंतु सर, सुरेश धस सातत्याने म्हणतात की माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे या सगळ्याला
पैसे दिले गेलेत असं पण
ते राजकीय आरोप आहे, त्यात काही फारसं तथ्य नाही.
कारणीभूत आहे या पीक विम्याच्या.
पण पैसे दिले गेले असं सुद्धा ते म्हणतायत. म्हणजे
नाही, पैसे कोणालाही वर्ग केलेले नाही आहे, त्यामुळे पैसे सरकारचे वाचलेले आहेत. आणि अशा प्रकारची चौकशी अद्याप काही ठिकाणी असेल तर त्याची चौकशी सुरू आहे, परंतु बऱ्यापैकी या ठिकाणी आम्ही केंद्रावर कारवाई केली आहे आणि अर्ज पण रद्द केलेले आहेत.
सर, हिवाळी अधिवेशनामध्ये स्वतः सुरेश धस यांनी संपूर्ण पाढाच वाचून काढला की ज्या पद्धतीने परभणीमधल्या सोनपेठमध्ये अनेक लोकांचे पीक विमा जो आहे तो इतर कोणत्या
असे साधारणतः किती अर्ज,
परळीचा
तरी परळीच्या CSC केंद्रातून भरलेला गेलेला आहे म्हणून.
जे आहे त्याची चौकशी केलेली आहे. सुरेश धस साहेबांनी, ते सन्माननीय विधानसभा सदस्य आहेत, त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये जे गोष्टी बोलल्या आहेत त्या गोष्टीची शहानिशा करण्यात आलेली आहे आणि त्या शहानिशा केल्यानंतर जे निदर्शन झालं, जे बेकायदेशीर किंवा चुकीचं होतं ते सर्व आपण या ठिकाणी थांबवलेलं आहे.
कृषी आयुक्तांच्या
सर, सरकारी जमिनींची नोंद असतेच आपल्याकडे, तरी सुद्धा मग अशा चुकीच्या एंट्री झाल्या.
मी सांगतो का काय की 40 रुपये मानधन त्या CSC केंद्रावाल्याला मिळत असल्यामुळे या CSC केंद्रावाल्यांनी तो गोंधळ केलेला आहे, त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना कळवलेलं आहे.
आयुक्तांच्या माध्यमातून एक समिती नेमण्यात आली होती आणि त्या समितीचा अहवाल
अशी साधारणतः किती केंद्र आहेत महाराष्ट्रातली?
समितीने अहवाल पाठवलेला आहे, समितीच्या अहवालावरती चर्चा व्हायची अजून आम्हाला माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर चर्चा करायची आहे. तर पीक विम्याच्या संदर्भात आणखी काही सुधारणा करता येतात का, तर तो सुधारणा करण्याचा आमचा विचार आहे. त्यामुळे पारदर्शीपणा त्यामध्ये कसा येईल असा आमच्या या ठिकाणी विचार आहे.
साहेब, ओडिसा सरकारने अशा प्रकारची योजना ही रद्द केली होती गैरव्यवहारामुळे आणि बोगस अशा प्रकारच्या पीक विम्यामुळे.
सर, कालावधी कोणता आहे आणि
महाराष्ट्र शासनाचा अपग्रेड करण्याचा विचार आहे, योजना ही रद्द केली.
हे बघा, कुठल्याही योजनेमध्ये 2-5% गैरप्रकार तर होतच असतात. आणि दुसरी गोष्ट, योजनेमध्ये गैरप्रकार होतो म्हणजे योजना बंद केली पाहिजे किंवा योजना बंद करावी या विचाराचा मी नाही आहे. योजनेमध्ये आणखी पारदर्शकपणा अपडेट कसं करता येईल तो या ठिकाणी सरकारचा प्रयत्न राहणार आहे.
सर, हे कोणत्या कालावधीतले पीक विमे जे आहेत
वन विंडो सिस्टीम
हे 23-24 मध्ये 23-24 आहे.
त्याच्यावर याचा परिणाम होणार आहे आणि त्यामुळे पुढच्या कालावधीत
नाही, पुढच्या कालावधी मार्च 1 पर्यंत ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून सगळे शेतकरी इंटरनेटने कनेक्ट होणार आहे आमच्याबरोबर, त्यामुळे त्याच्यामध्ये पारदर्शकता निर्माण होईल आणि त्यानंतर पुढे भ्रष्टाचार होणार नाही.
वन विंडो सिस्टीम आणण्याचा प्रयत्न करतात. वन विंडो
ते वन विंडो सिस्टीम तर येणारच आहे, पण त्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक डिपार्टमेंटला अप टू डेट करण्याचा विचार आमचा चालू आहे, सुरू आहे. अद्याप त्याच्यावरती मिटिंगा चालू आहे, पण जिथे जिथे आम्हाला कुठं काही दोष आढळले तर त्या संदर्भात तात्काळ योजना बंद करून आम्ही दुसरी योजना नवीन तंत्रज्ञानाच्या दृष्टिकोनातून कसं आणता येईल त्याचाही विचार आहे आमचा.
सर,
शिंदेच्या अधिवेशनात तुम्ही आणखी एक महत्वाची बाब नमूद केली होती की कृषी महाविद्यालयांसंदर्भात नेमकं ते.
महिलांचं.
नाही, कृषी महाविद्यालय मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही त्यांचं ऑडिट करणार आहे, त्यांचं इव्हॅल्युएशन करणार आहे आणि त्याच्यामध्ये जे कृषी महाविद्यालय या ठिकाणी फिजिबल नसतील त्यांना या ठिकाणी नोटिसा पाठवून ते बंद करण्यात येतील, नंबर 1. नंबर 2, नवीन कृषी महाविद्यालय स्थापन करण्यासाठी महाराष्ट्रातल्या अनेक लोकप्रतिनिधींची मागणी आहे. त्यामुळे कृषी महाविद्यालय जर करायचंच असेल कोणाला एका दोन, तर ते महिला कृषी महाविद्यालय करावं असा माझा आग्रह राहणार आहे. महिला कृषी महाविद्यालय 1-2 या राज्यामध्ये पहिले या ठिकाणी करण्याचा माझा विचार आहे. किंवा ज्या ठिकाणी कृषी महाविद्यालय कमी रिस्पॉन्स आहे किंवा बंद पडण्याच्या मार्गावर आहे तिथे महिला महाविद्यालयामध्ये आपण कन्वर्ट करता येईल का, तोही विचार आमच्या मनामध्ये आहे.
सर, आज अजितदादांबरोबर आपली भेट झाली येत्या.
सर.